जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, मेहनती प्रोफेशनल्स आणि AI users. आजच्या व्हिडिओची सुरुवात करताना मी तुम्हाला एक छोटा पण खूप महत्त्वाचा प्रश्न विचारतो. AI वापरताना आपण खरंच सुरक्षित आहोत का? की आपण सोयीसाठी हळूच आपली गोपनीयता गमावत आहोत? मागील काही व्हिडिओंमध्ये आपण AI म्हणजे काय, ते कसं काम करतं, कोणकोणत्या क्षेत्रात ते उपयोगी आहे, AIमुळे प्रोडक्टिव्हिटी कशी वाढते आणि नोकऱ्यांवर त्याचा काय परिणाम होतो, हे सगळं सविस्तर पाहिलं. आजचा व्हिडिओ हा त्या सगळ्यांचा अतिशय महत्त्वाचा पुढचा भाग आहे. आज आपण थेट एका संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. AI वापरताना काय काळजी घ्यावी, काय टाकू नये, कुठे थांबावं आणि निर्णय कुणाचा असावा. एकच गोष्ट लक्षात ठेवा, AI तुमचा असिस्टंट आहे. तो हुशार आहे, पण तो तुमचा रक्षक नाही. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला AI सुरक्षितपणे वापरण्याचा एक प्रॅक्टिकल माइंडसेट मिळेल. विद्यार्थ्यांसाठी, प्रोफेशनल्ससाठी आणि सरकारी कामात असणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ विशेष महत्त्वाचा आहे. पहिलं एक छोटे काम करा. तुम्ही जर आपल्या Technical HelpDesk चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच पुढील महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. चला सुरुवात करूया. सर्वात आधी एक स्पष्ट सत्य. AI हे पब्लिक असिस्टंट आहे, तो प्रायव्हेट लॉकर नाही. आपण अनेकदा AIशी बोलताना विसरतो की आपण समोर माणूस नाही, तर एक सिस्टम आहे जो शिकण्यासाठी, पॅटर्न समजण्यासाठी आणि स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्या दिलेल्या इनपुटचा अभ्यास करत असतो. AI smart आहे, पण तो भावनिक नाही. तो तुमची काळजी घेत नाही. तो फक्त डेटा प्रोसेस करतो. म्हणूनच पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, AIला काय टाकू नये. कधीही, कोणत्याही परिस्थितीत तुमचा Aadhaar number, PAN card, passport number, voter ID AIमध्ये टाकू नका. Bank account number, ATM card details, CVV, OTP हे तर अजिबातच नाही. Log in IDs, passwords किंवा एखाद्या सिस्टमचा ॲक्सेस डिटेल AIला सांगणं म्हणजे स्वतःच्या घराची चावी अनोळखी माणसाला देण्यासारखं आहे. अनेक जण म्हणतात, "मी फक्त एक्झाम्पलसाठी टाकलं होतं." पण सिस्टमला एक्झाम्पल आणि रिअल यात फरक नसतो. पर्सनल मोबाईल नंबर गरज नसेल तर टाकू नका. कारण एकदा डेटा सिस्टममध्ये गेला, तो कुठे, कसा वापरला जाईल यावर तुमचं नियंत्रण राहत नाही. ऑफिसमधील confidential files, draft policies, internal notes, students किंवा सिटिझन्सच्या सेन्सिटिव्ह डेटा हे सगळं AI पासून दूर ठेवा. का टाकू नये? कारण AI training आणि इम्प्रूव्हमेंटसाठी डेटा वापरला जाऊ शकतो. तो डेटा डिलीट झाला आहे का, याची तुम्हाला 100% खात्री नसते. उदाहरण, समजा तुम्ही तुमच्या कंपनीच्या नवीन प्रॉडक्टची लॉन्चिंग स्ट्रॅटेजी, जी अजून गुपित आहे, ती सुधारण्यासाठी AI मध्ये टाकली. ती माहिती AIच्या सर्व्हरवर सेव्ह होते आणि भविष्यात दुसऱ्या कोणी त्या विषयावर विचारलं तर AI ती माहिती चुकीच्या पद्धतीने लीक करू शकतं. एक छोटं उदाहरण देतो. समजा तुम्ही AIला म्हणालात, "हा माझ्या ऑफिसचा अटेंडन्स शीट आहे, फॉर्मॅट सुधार." त्या एक्सेलमध्ये जर एम्प्लॉई ID, mobile number किंवा सॅलरी रिलेटेड माहिती असेल, तर ती माहिती अननोईंगली बाहेर जाते. दुसरं उदाहरण, एखाद्या विद्यार्थ्याची ॲडमिशन लिस्ट, मार्कशीट किंवा व्हेरिफिकेशन डेटा AIमध्ये अपलोड केला, तर तो केवळ फॉर्मॅटिंगचा प्रश्न राहत नाही. तो प्रायव्हसीचा प्रश्न बनतो. म्हणून लक्षात ठेवा, AI बरोबर पब्लिक असिस्टंट, प्रायव्हेट लॉकर नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, Personal Data Safety. आज बाजारात हजारो फ्री AI tools आहेत. मोफत आहेत म्हणून सुरक्षित आहेत असा गैरसमज करू नका. फ्री टूल्स तुमचा डेटा स्टोअर करू शकतात, ट्रेनसाठी वापरू शकतात, ॲनालिटिक्ससाठी ठेवू शकतात. एकदा डेटा टाकला, तो खरंच डिलीट झाला का, याची खात्री आपल्याला नसते. स्क्रीनशॉट्स अपलोड करताना, PDF देताना, एक्सेल फाईल शेअर करताना नेहमी डबल चेक करा. अनेक वेळा आपण म्हणतो, "हे तर साधं स्क्रीनशॉट आहे." पण त्या स्क्रीनशॉटमध्ये बॅकग्राऊंडला ईमेल ID दिसते, फाईल नंबर दिसतो किंवा इंटरनल रेफरन्स नंबर दिसतो.
म्हणून एक साधा पण इफेक्टिव्ह उपाय. डमी डेटा वापरा. खऱ्या नावाऐवजी ABC XYZ वापरा. खऱ्या नंबरऐवजी 9XXX किंवा 1234 वापरा. मास्किंग करा. XXXX *** स्तर ABC 123 XYZ हे वापरा. हे तुमचे मित्र आहेत. हे थोडं एक्स्ट्रा काम वाटेल, पण भविष्यातील मोठा धोका टाळतो. आता तिसरा मुद्दा, रिस्पॉन्सिबल AI use. AI मदतनीस आहे, निर्णयकर्ता नाही. AIने दिलेल्या उत्तरावर ब्लाइंड ट्रस्ट करू नका. AI कॉन्फिडन्सने उत्तर देतो, पण कॉन्फिडन्स म्हणजे करेक्टनेस नाही. Legal decision, medical advice, exam related माहिती, ॲडमिशन प्रोसेस या सगळ्या गोष्टी स्वतः व्हेरीफाय करा. गव्हर्नमेंट कामात तर विशेष काळजी घ्या. Rules, GR, circulars, process flow हे सगळं क्रॉस चेक करा. AI कधी कधी जुन्या नियमांवर आधारित उत्तर देतो, कधी कधी कॉन्टेक्स्ट चुकतो. म्हणून एक गोल्डन लाईन लक्षात ठेवा. AI suggests, human decides. हे नेहमी लक्षात ठेवा. चौथा मुद्दा, हा काळजीपूर्वक ऐका. सध्या तुमच्या आजूबाजूला, रोजच्या जीवनात तुमच्या कानावर आले असेलच किंवा तुम्ही स्वतः पाहिले असेल. ते म्हणजे फोटो मिसयूज. फोटो शेअरिंग करताना धोका. आज AI image processing खूप पॉवरफुल आहे. त्यामुळे धोकेही तितकेच वाढले आहेत. फेस क्लिअरली दिसणारे पर्सनल फोटो टाळा. ID कार्ड्सचे फोटो टाकू नका. चिल्ड्रनचे फोटो शेअर करू नका. सेन्सिटिव्ह ऑफिस मीटिंग स्क्रीनशॉट्स टाळा. Deepfake misuse, face recognition abuse, identity cloning. आज एखाद्याचा फोटो वापरून त्याचा आवाज तयार केला जाऊ शकतो, व्हिडिओ बनवता येतो आणि तो चुकीच्या पद्धतीने वापरला जाऊ शकतो. उदाहरण, एखाद्या सोशल मीडियावरील फोटोचा वापर करून AIद्वारे असा व्हिडिओ बनवला जाऊ शकतो, ज्यात तुम्ही कधीही न बोललेली गोष्ट बोलताना दिसता. याला डीपफेक म्हणतात, ज्याचा वापर फसवणुकीसाठी किंवा बदनामीसाठी केला जातो. एक उदाहरण, एका साध्या प्रोफाईल फोटोवरून AIने फेक व्हिडिओ तयार केला. तो व्हिडिओ व्हायरल झाला.
त्या व्यक्तीला नंतर प्रूव्ह करावं लागलं की तो मी नाही. यात वेळ जातो, ताण वाढतो, शारीरिक आणि मानसिक आरोग्य धोक्यात येते, गैरसमज निर्माण होतात, काही प्रकरणात कारवाई करण्यात येते. म्हणून फोटो म्हणजे फक्त फोटो नाही, तो तुमची डिजिटल आयडेंटिटी आहे. म्हणून फोटो शेअर करताना विचार करावा, खरंच गरज आहे का? याला काही पर्याय असेल तर तो वापरा. महिला, लहान मुले यांच्या बाबतीत तर जास्त काळजी घ्यावी. आता पाचवा मुद्दा, AI मिसयूजमुळे होणारे धोके. Identity theft, fake documents, cyber fraud, reputation damage, legal trouble. Free टूलची किंमत कधी कधी खूप महाग पडते. तुम्ही अनेक वेळा सरकारने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातमध्ये ऐकलं असेल, पाहिलं असेल, सायबर सेक्युरिटी किंवा दैनंदिन जीवनात प्रचलित वाक्य आहे, फ्री काही नसते, जर फ्री असेल तर तुम्ही कस्टमर असता, तुम्ही प्रॉडक्ट असता. उदाहरण 1, AI वापरून फेक सर्टिफिकेट तयार केला, तो पुढे व्हेरीफाय झाले आणि जर लीगल केस झाली तर? कारण आज सगळे व्हेरिफिकेशन केले जाते. AI मुळे ते अधिक सोपे झाले आहे. सर्टिफिकेटमध्ये काय चुकले आहे हे लवकर लक्षात येते. तुमच्या रेकॉर्डशी तपासणी केली जाते. यातून पुढे लीगल केस देखील होऊ शकते. उदाहरण 2, AI generated content forward केला. तो बरोबर आहे की नाही हे तपासले नाही. तो चुकीचा होता, पण फॉरवर्ड करणाऱ्यावर कारवाई झाली. उदाहरण 3, ऑफिस ड्राफ्ट AI कडून तयार करून व्हेरीफाय न करता सबमिट केला. ऑडिटमध्ये ऑब्जेक्शन येईल. म्हणून मोफत साधन वापरताना किंमत कुठे, किती व केव्हा मोजावी लागेल हे आधी विचार करा. आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न, AI आउटपुटची जबाबदारी कोणाची? उत्तर स्पष्ट आहे. तुमची वजा वापरकर्त्याची. AIने लिहिलं, पण जबाबदारी तुमची. AIने दिलेली माहिती न तपासता ती चुकीची माहिती तुम्ही फॉरवर्ड केली, तर दोष AIचा नाही, वापरणाऱ्याचा आहे. AIला कोर्टात उभं करता येत नाही. वापरणारा माणूस उभा राहतो.
आता विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना. असाइनमेंट्स पूर्णपणे AIवर सोडू नका. कॉपी पेस्ट केल्यास प्लेजरिझम होते, लर्निंग कमी होते, डिपेंडन्सी वाढते. AIकडून दिशा घ्या, रोडमॅप घ्या, रेफरन्सेस घ्या, पण स्वतः लिहा, स्वतः समजून घ्या. AI म्हणजे शॉर्टकट नाही, तो कंपस आहे. मॅलप्रॅक्टिस करू नका. आज वेळ वाचेल, पण उद्या स्किल कमी पडेल. आता पुढील मुद्दा प्रोफेशनल्स आणि गव्हर्नमेंट एम्प्लॉई युजर्ससाठी. ऑफिशियल ड्राफ्टिंग करताना AI अधिक मॅन्युअल व्हॅलिडेशन हवीच. फायनल फाईलला ह्युमन अप्रूव्हल असलाच पाहिजे. ऑडिट, RTI, legal cases या सगळ्या ठिकाणी एक्स्ट्रा कॉशन ठेवा. AI draft देईल, पण साईन तुमची असते. उदाहरण, जर तुम्ही सरकारी नोटीसचा मसुदा AIकडून लिहून घेतला आणि त्यात एखादा तांत्रिक शब्द किंवा कलमाचा संदर्भ चुकला, तर कायद्यासमोर AI नाही, तर सही करणारा अधिकारी जबाबदार धरला जातो. आता golden rules. Personal data never. Sensitive photo no. AI output verify. Final decision human. AI tool आहे, मास्टर नाही. अजून एक नियम, जे AIला सांगाल ते उद्या कोणीतरी वाचू शकतं असं गृहीत धरून वापरा. म्हणजेच तुम्ही AIला दिलेला डेटा, माहिती, मजकूर हा कोणीही ॲक्सेस करू शकतो असे गृहीत धरून काय शेअर करायचे, काय नको हे ठरवा. आणि शेवटी, AI वापरा, पण स्वतःची विवेकबुद्धी ऑफ करू नका. सर्जनशीलता ऑफ करू नका. सामान्य शहाणपण OFF करू नका. AI तुमचा वेग वाढवतो, पण दिशा तुम्ही ठरवायची असते. AI तुम्हाला पुढे नेऊ शकतो, पण अंधारातही. म्हणून जागरूक रहा, सावध रहा आणि शहाणपणाने वापरा.
तुम्ही जर आपल्या Technical HelpDesk चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच पुढील महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचे प्रश्न, मत, अनुभव कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल म्हणून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत शिकत रहा, प्रश्न विचारत रहा आणि तंत्रज्ञानाचा वापर करा, पण तंत्रज्ञानावर स्वतःचं नियंत्रण ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.